आणि आता एक महत्त्वाची राजकीय घडामोड, ती म्हणजे एक देश एक निवडणूक या विधेयकाला केंद्रीय कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक आणलं जाण्याची शक्यता आहे. हे धोरण राबवण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. या समितीचा अहवाल केंद्रीय मंत्रिमंडळानं सप्टेंबर महिन्यात स्वीकारला होता आणि त्यानंतर आज केंद्रीय मंत्रिमंडळानं या विधेयकाला मंजुरी दिली आहे. पुढील आठवड्यात हे विधेयक संसदेत सादर केलं जाण्याची शक्यता आहे. एक देश एक निवडणूक पद्धत दोन हजार अठ्ठावीसला अस्तित्वात आणण्यासाठी मोदी सरकारच्या वतीनं प्रयत्न केले जाणार आहेत. कोविंद समितीनं नेमक्या कोणत्या सहा सूचना केल्या होत्या आपण पाहूयात. सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ पुढील लोकसभा निवडणुकीपर्यंत वाढवण्यात यावा. त्रिशंकू विधानसभा किंवा अविश्वास प्रस्ताव आल्यास उरलेल्या पाच वर्षांच्या कालावधीसाठी नव्यानं निवडणुका घेतल्या जाऊ शकतात, अशी ही सूचना या अहवालात आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेतल्या जाऊ शकतात, तर दुसऱ्या टप्प्यात म्हणजे शंभर दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जाव्यात अशा अशी शिफारस सुद्धा या अहवालात करण्यात आली आहे. आणि पाचवी सूचना म्हणजे राज्य निवडणूक अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करून आयोग एकच मतदार यादी आणि मतदार ओळखपत्र तयार करेल आणि सगळ्या निवडणुका या एकाच वेळी घ्याव्या अशा स्वरूपाची ही शिफारस आहे. कोविंद समितीकडून एकत्र निवडणूक घेण्यासाठी उपकरणं, मनुष्यबळ आणि सुरक्षा दलांचं नियोजन करण्याची शिफारस करण्यात आली आहे. तर One Nation One Electionचा फायदा नेमका काय? मतदारांवरचा ताण कमी होईल आणि त्यामुळे मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढेल. सर्व मतदान हे एकाच वेळी होत असल्यामुळे मतदारांसाठी सोयीस्कर असेल. आर्थिक भार कमी होईल, तसंच सतत धोरण बदलल्याची भीती उद्योजकांसमोर नसेल. पुरवठा साखळीवरचा ताण कमी होईल. कामगारांना वारंवार मतदानासाठी रजा घ्यावी लागणार नाही. प्रशासनाला वारंवार अडकून राहावं लागणार नाही. एकाच वेळी निवडणुका झाल्यास धोरणात्मक निर्णय घेणं सुद्धा सोपं होईल. सरकारी तिजोरीवरील आर्थिक भार कमी होईल. निवडणुकांच्या वेळापत्रकातून नागरिकांची कामं करणं शक्य होईल. निवडणुकीशी संबंधित वाद कमी होतील. न्यायालयांवरील ताण सुद्धा कमी होईल. वारंवार समोर येणारा सामाजिक संघर्ष सुद्धा कमी होण्यास मदत होईल.